पुढची बातमी आहे मुंडेंबाबतची. माजी मंत्री धनंजय मुंडेंना हायकोर्टानं दणका दिलाय. karuna munde यांना देण्यात येणाऱ्या पोटगीतील पन्नास टक्के रक्कम ही कोर्टामध्ये जमा करावी असे आदेश देण्यात आले. घरगुती हिंसाचार प्रकरणी कौटुंबिक न्यायालयानं मुंडेंना दोषी ठरवलं होतं. न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठानं पोटगी संदर्भातले आदेश दिले. पत्नीला एक लाख पंचवीस हजारांची पोटगी आणि मुलगी शिवानीला पंचाहत्तर हजार रुपये दर महिना देण्याचे आदेश कोर्टानं दिले होते.
हे रक्कम जी आहे पन्नास लाखाचे पर्यंत होईल, क्योंकि शं मुलीचे जे आहे शंभर टक्के देण्याच्यासाठी सांगितलेलं आहे आणि जे माझी जे रक्कम आहे ते कमी ते कमी तेहतीस ते चाळीस लाख रुपये असते, त्याच्यामध्ये त्यांनी अर्धे पचास टक्के देण्यासाठी सांगितलेलं आहे, ते कमी ते कमी वीस ते बावीस लाखपर्यंत होतील. माझी पण कमी ते कमी पन्नास कोटीची प्रॉपर्टी होती जे त्यांनी विकून दिली. माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे बँकचे, माझे पूर्ण मंगलसूत्र सुद्धा माझ्या गिरवी मी I C I C बँकमध्ये आणि एच डी एफ सी बँकमध्ये ठेवला होता आणि धनंजय मुंडेला चुनावसाठी पेमेंट दिला होता. हे सगळी गोष्टी मी हायकोर्टामध्ये सांगणार आहे.
आणि या बातमीसोबतच चौफेर महाराष्ट्रामध्ये एक ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.